उन्हाळ्यानंतर पावसाळ्यातच तुमचाही सांधेदुखीचा त्रास वाढतो का? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी तुम्हाला देणारे आरोग्याच्या काही टिप्स. पावसाळ्यामध्ये उन्हाळ्यानंतर अचानक पाऊस पडायला लागल्यामुळे थंडावा हा हवेत निर्माण होत असतो आणि मुळातच उन्हाळ्यात तुमच्या शरीराचं बल म्हणजेच ताकद ही खूप कमी झालेली असते, भूक कमी झालेली असते आणि त्यामुळे वाढलेला वात हा अचानक थंड त्याला हवामान मिळाल्यामुळे वाढत असतो पावसाळ्यात. हे सांगितलेलं आहे आयुर्वेदिक ग्रंथामध्ये. आणि काही आचार्यांचं म्हणजे ग्रंथकारांचं मत तर असं आहे की पावसाळ्यात तिन्ही दोषांचा म्हणजे त्रिदोष प्रकोप हा होत असतो. तर या कारणांमुळे वाताचे आजार हे सगळ्यात जास्त या काळात वाढत असतात. तुम्ही बघत असाल, तुम्हाला जर संधिवात, आमवात यापैकी कुठलेही आजार असतील तर तुमचे जे ब्लड टेस्ट आहेत, RA factor, CRP etcetera, जे काय तुम्ही ब्लड टेस्ट करता त्याच्याही व्हॅल्यूज बरोबर या काळात वाढतात. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय काय करू शकता? तर ह्याच्यासाठी मागच्या व्हिडिओजमध्ये आपण जसं सांगितलं आहे तसं आहार विहार जो पावसाळ्यात पाळायचा आहे त्याचं पालन करणं, या व्यतिरिक्त तुमच्या शरीरात सूज कुठल्याही प्रकारे वाढू नये म्हणून langhan करणं, हलकं जेवणं, आंबट आणि आंबवलेले पदार्थ, पचायला जड पदार्थ कमी खाणं, ह्या गोष्टींचं तुम्ही जर पालन केलं तर तुमचे वाताचे आजार ताब्यात राहण्याचं काम होतं. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तुम्हाला कुठलाही वाताचा आजार असेल, तुम्हाला कुठलं तेल जर आयुर्वेदिक डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं असेल सांध्यांना लावायला, तर त्याचं प्रमाण किंवा त्याची लावण्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याच्यावर शेक घेणं, ह्या फ्रिक्वेन्सी आणि प्रमाण हे तुम्ही वाढवायला पाहिजे, एस्पेशली पावसाळ्याच्या काळात. हे जर तुम्ही केलं तर त्या त्या ठिकाणची लोकल सूज जी आहे ती कंट्रोलमध्ये राहायला फायदा होत असतो. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.